नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी इथे भिजलेली मूग डाळ घेतलेली आहे. हे आपण रात्रभर देखील भिजवून घेऊ शकतो. हे वाटणामध्ये जिरं, लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डाळ वाटून घ्यायची आहे आणि वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडीशी हळद आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पुऱ्यासाठी मळतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरज पडली तर थोडंसं पाणी देखील आपण यामध्ये वापरू शकतो. हा पदार्थ एकदा बनवून आपण महिनाभर देखील ठेवू शकतो किंवा त्यापेक्षा जास्त देखील ठेवू शकतो. हे आता मळून झालेलं आहे. याला आपल्याला थोडंसं तेल लावून थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. हे आपण अर्धा तास असं ठेवून देणार आहोत आणि नंतर याची पुरी लाटून घेणार आहोत. याची आपल्याला छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर आपण याचे त्रिकोणी आकारात कट करून दाखवल्याप्रमाणे त्याचे शेप देणार आहोत. हे तयार करून आपण तळून घेणार आहोत. हे आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. नंतर अशा पद्धतीने कुरकुरीत आणि चविष्ट होतात.